नगर जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभरात गुन्हेगारीत वाढ होत असल्याचे दिसत आहे. यामुळे लोकांना कायद्याचा धाक उरला नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अशातच आता जिल्ह्यातील संगमनेरमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. लग्नास नकार दिला असल्याने एका व्यक्तीने त्या मुलीच्या बापाला संपवले आहे. मुलगी दिली नाही याचा राग धरून एका मौलाना याने आपल्या मित्रांच्या मदतीने मुलीच्या बापाचा खून केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार युपीमधून आलेल्या एका मौलानाने त्याला ज्या कुटुंबाने निवारा दिला त्याच कुटुंबातील मुलीसोबत लग्नाची इच्छा व्यक्त केली होती. परंतु सदर व्यक्ती हा मौलाना आहे, त्या व्यक्तीचा राहण्याचा एक निश्चित ठाव ठिकाणा नाही, म्हणून मुलीच्या बापाने मौलाना याला आपली मुलगी देण्यास नकार दाखवला. मात्र यामुळे मौलाना याला खूप राग आल्याने त्याने मुलीच्या बापाला मैं तुम्हें बर्बाद कर दूंगा असे म्हणत धमकी दिली आणि तो तिथून निघून गेला. यानंतर या मौलाना याने आपल्या मित्रांच्या मदतीने संगमनेरच्या मदिना मदिनानगर येथील आहतेशाम इलियास अन्सारी यांचा खून केला. पोलिसांनी मात्र या प्रकरणाचा अवघ्या काही दिवसातच तपास लावला. आरोपी मौलाना व त्याच्या मित्राला अटक केली. यावेळी पोलिसांनी आरोपी मौलाना याला रिमांडमध्ये घेतले आणि त्याने गुन्हा कबूल केला. यावेळी त्याने आपल्या मित्रांसमवेत अन्सारी यांचा खून केला असल्याचे कबूल केले. पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या टीमने या खुनाचा उलगडा केला. या प्रकरणात उपाधीक्षक यांच्या टीमने आतापर्यंत मौलाना आणि एका आरोपीला जेरबंद केले असून एक आरोपी फरार असल्याची माहिती समोर येत आहे. Bureau report, news today twenty four, Sangamner, Ahmednagar.